नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर आज आपण करणार आहोत मस्त चटपटीत अशी khari dal आणि जशी आपल्याला बाहेर मिळते की नाही सेम तशीच आज आपण घरच्या घरी करणार आहोत. आणि म्हणजे खूप च म्हणजे सोपी रेसिपी आहे, पटकन बनवून होते, जास्त काही वेळ लागत नाही. आणि अशी जर तुम्ही बनवले ना तर तुम्ही बाहेरून कधीच आणणार नाही, इतकी छान बनते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे मी घेतलेला आहे हरभरा डाळ. आता तुम्हाला किती बनवायची डाळ त्यानुसार तुम्ही डाळ कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि ती डाळ आपल्याला एक पाच ते सहा तास भिजत ठेवायची आहे. आता इथे मी पाच तास हरभऱ्याची डाळ भिजवून घेतलेली आहे बघा. आता ती पाण्यातून बाहेर काढायची आणि एका सुती कापडावर अशी पसरवून घ्यायची आहे आणि ती पुसून घ्यायची आहे, म्हणजे कोरडी करून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा, एका रुमालाने किंवा कशाने तुम्ही पुसू शकता, अशी म्हणजे ओलसरपणा त्याचा घालवायचा आहे, अशी कोरडी करून घ्यायची आहे, जेणेकरून तेलात टाकल्यानंतर ती अशी उडणार नाही, यासाठी पुसून घ्यायची. आता तेलसुद्धा तापलेलं आहे आपलं. आता चेक करूया तापले का कसं तेल ते. तर तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. आता सगळी डाळ याच्यामध्ये आपण घालूया. तर आता माझ्याकडे पुरणाची चाळण नव्हती, तुमच्याकडे जर पुरणाची चाळण असेल तर पुरणाच्या चाळणीमध्ये डाळ टाकायची आणि तशीच चाळण कडेवरती ठेवायची आहे आणि वरून फक्त चमच्याने हलवायचं, म्हणजे आपल्याला नंतर जेव्हा डाळ तळ तळून होते की नाही तेव्हा बाहेर काढताना ते इझी पडतं. त्यासाठी आता माझ्याकडे नव्हती म्हणून डायरेक्ट मी तेलामध्ये सोडलेलं आहे डाळ. तर बघा आता मी चांगली तळून घेत आहे कुरकुरीत होईपर्यंत. तर बघू शकता त्याचे जे बुडबुडे जे आहेत ते बऱ्यापैकी कमी झालेले आहेत. तर अजून एक दोन मिनटं आपण तळून घेऊया. डाळ तळले तळल्यानंतर जे आहे की नाही ते बुडबुडे पूर्ण त्याचे कमी होतात, तर समजून जायचं की डाळ आपली तळून झालेली आहे. बघू शकता आता बुडबुडे त्याचे पूर्ण संपलेले आहेत. आता आपण बाहेर काढूया. तर बघा पूर्ण तळण असल्यावर असं म्हणजे ताप होत नाही काढायला. आता एका पेपरावरती आपल्याला डाळ काढून घ्यायची आहे. हे बघा, जास्त करपवायची पण नाही, गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला नुसतं तळून घ्यायची आहे. आता उरलेली सगळी डाळ मी तळून घेते. हे बघा सगळी डाळ मी टाकलेली आहे तेलामध्ये. आता चांगली तळून घेऊया. ही सुद्धा चांगली तळून झालेली आहे बघा. आता तुमच्याकडे जर पूर्ण चाळण नसेल तर आता इथे आपली चहा गाळायची स सोद नसते ना, गाळणी असते की नाही, त्याने सुद्धा आपण जे डाळ काढू शकतो बाहेर. हे बघा स्टीलवाली घ्यायची, प्लॅस्टिकची घ्यायची नाही. स्टीलवाली गा मोठी गाळण असते की नाही ती घ्यायची. हे बघा पटकन येते डाळ. तशाच प्रकारे आपण सगळी डाळ आता तेलातून बाहेर काढून घेऊया.
खूप सोपी रेसिपी आहे बरं का. प कधी तुम्ही बाहेरून कधी जाणार नाही अशा प्रकारे जर तुम्ही घरी बनवली तर कोणीही पटकन बनवू शकेल, इतकी सोपी आहे. डाळ डाळ आपण आता सगळी काढून घेऊयात तेलातून बाहेर. तर सगळी डाळ इथे मी बघा काढून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये टाकायची आहे मिरची पावडर. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता डाळ तुमची किती आहे त्यानुसार तुम्ही मीठ टाका, कमी जास्त डाळ असू शकते. ते इथे मी डाळीच्या अंदाजानेच मीठ टाकलेलं आहे. आता हे चांगले मिक्स करून घेऊया. तर गरम आहे तोपर्यंतच मी मिरची पावडर आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. आता चमच्याने चांगलं मिक्स करून घेऊया. हे बघा तयार झालेली आहे आपली मस्त चटपटीत अशी khari dal. तुम्हाला अजून काही मसाले याच्यामध्ये टाकायचे असतील तरी सुद्धा तुम्ही टाकू शकता, पण मला हे अशीच आवडते म्हणून मग मी असंच टाकलेलं आहे. फक्त मीठ आणि मिरची पावडर टाकले. तर रेडी आहे आपली मस्त khari dal. व्हिडिओ जर आवड आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.